दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. भीमा खोरे आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पावसाचा जोर आहे, त्यामुळे दौंड जाऊन उजनी धरणात मिसळणारी पाण्याची आवक ही वाढते आहे. आज सकाळी सहा हजार नऊशे सत्त्याऐंशी क्युसेकनं उजनीमध्ये पाणी येत होतं, मात्र नऊ वाजता हा विसर्ग वाढवून आठ हजार पाचशे सोळा क्युसेक इतका झालेला आहे. आणि उजनी धरण हे एकशे आठ पॉईंट शहात्तर टक्के भरलं आहे. हे धरण एकशे अकरा टक्के भरता येऊ शकतं आणि आता ते क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे आणि आता पाणी साठवण करण्याची क्षमता कमी होत चाललेली आहे. हे पाहता सकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये दहा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सध्या तो विसर्ग पाच हजार क्युसेक होता, तो वाढवण्यात आला आहे आणि तो दहा हजार क्युसेक करण्यात आला आहे. पॉवर हाऊस म्हणजे वीज निर्मितीसह हा विसर्ग अकरा हजार सहाशे क्युसेक इतका असणार आहे. उजनी धरण परिसर असेल किंवा भीमा खोरे, सध्या पाऊस सुरू आहे. आजही उजनी धरणावर सतरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण चारशे सत्याऐंशी मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट त्र्याण्णव टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे अठ्ठावन्न पॉईंट सत्तावीस टी एम सी इतकं आहे. उजनी धरणातून अद्यापही सीनामाढा योजनेकरता एकशे पंच्याहत्तर, दहिगाव योजनेकरता ऐंशी, भीमा सीना जोड कालव्यामध्ये चाळीस, मुख्य कालव्यामध्ये अठराशे क्युसेक, पॉवर हाऊस करता सोळाशे आणि आता सांडव्यातून दहा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.